अवैध दारू विक्रेत्यांवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. सविस्तर वृत्त असं, पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध दारू विक्री करणाऱ्यांची माहिती काढून कारवाई करण्यात आली आहे. अहिल्यानगर एम.आय.डी.सी. परिसरात हॉटेल राजयोग या ठिकाणी अवैध दारू विक्री होत असल्याची माहिती प्राप्त झाल्याने तपास पथकाने छापा टाकून विनापरवाना दारू विक्री करणाऱ्या संदीप रावसाहेब आव्हाड याच्यावर कारवाई करून आरोपीच्या ताब्यातून 11,000 रुपये किमतीची दारू जप्त केली. आरोपीविरुद्ध एम.आय.डी.सी. पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 57 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश लबडे, सुयोग सुपेकर, शाहिद शेख, सागर ससाने, उत्तरेश्वर मोराळे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.